श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. नमो दत्तात्रेयाय. दत्त म्हणजे दिलेला. जो स्वतःला पूर्णपणे भक्तासाठी अर्पण करतो तो म्हणजे श्री dattatreya. ही गोष्ट आहे त्या दत्ताची, जो समोर उभा असतो पण ओळख फक्त श्रद्धेनेच देतो. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी एक छोटीशी प्रार्थना करतो. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि भक्ती प्राप्त होवो. खूप वर्षांपूर्वी काशी नगरीत सोमशर्मा नावाचा एक मोठा विद्वान राहत होता. चार वेद, सहा शास्त्रे, अनेक ग्रंथ त्याला तोंडपाठ होते. लोक त्याचा आदर करत, नमस्कार घालत. पण हळूहळू त्या आदराने त्याच्या मनात अहंकार निर्माण झाला. तो म्हणू लागला, माझ्याकडे इतकं ज्ञान आहे, मग देवाची गरजच काय? साधू संत दिसले की तो हसायचा. विशेषतः दिगंबर साधू पाहिले की टोमणे मारायचा. एक दिवस त्याने ऐकलं, जंगलात एक दिगंबर योगी राहतो. लोक त्याला dattatreya म्हणतात. सोमशर्मा हसला. देव माणसात आणि तोही नग्न. मूर्खपणा. त्याने ठरवलं, या योग्याची परीक्षा घ्यायचीच. तो जंगलात गेला. घनदाट जंगल, शांतता. एका वटवृक्षाखाली एक योगी ध्यानस्थ बसलेला. अंगावर वस्त्र नाही, पण चेहऱ्यावर विलक्षण तेज. डोळे मिटलेले. समोर गाय आणि चार कुत्रे शांत बसलेले. सोमशर्मा मोठ्याने बोलला, अरे साधू, तू स्वतःला dattatreya म्हणवतोस. देव असा उघडा बसतो का? योगी हळूच डोळे उघडतात. चेहऱ्यावर मंद स्मित. ते शांतपणे म्हणाले, मी देव नाही आणि तूही विद्वान नाहीस. हे ऐकून सोमशर्मा संतापला. मी विद्वान नाही, माझी परीक्षा घे. योगी म्हणाले, ज्ञान शब्दांत नसतं, अनुभवात असतं. सोमशर्माने वेदांत, आत्मा, मोक्ष यावर प्रश्नांचा भडीमार केला. योगी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एकाच वाक्यात देत होते. इतकं खोल, इतकं साधं.
की सोमशर्मा गोंधळून गेला. तेवढ्यात योगी म्हणाले, आता माझी एक परीक्षा तू दे. या जंगलातून सरळ पुढे जा. तुझ्या मागे जे काही ऐकू येईल त्याकडे वळून पाहू नकोस. सोमशर्माने मान डोलावली. तो पुढे चालू लागला. थोड्याच वेळात त्याला आवाज ऐकू आला. आई हाक मारते, पत्नी रडते, मुलं घाबरून ओरडतायत. त्याचं मन अस्वस्थ झालं. घाम फुटला. तो थांबला आणि वळून पाहिलं. क्षणात सगळं अदृश्य. तो पुन्हा त्या वटवृक्षाखालीच उभा. योगी म्हणाले, जो मनावर नियंत्रण ठेवू शकत नाही तो ज्ञानी कसा? सोमशर्माच्या डोळ्यात पाणी आलं. त्याचा गर्व तुटला. तो चरणी कोसळला. महाराज, मी अज्ञानी होतो. मला खरे ज्ञान द्या. योगी त्याच्या डोक्यावर हात ठेवतात. क्षणभर शांतता. ते म्हणाले, मी इथेच आहे, पण ओळख फक्त नम्रालाच देतो. तेवढ्यात योगी अंतर्धान पावतात. आकाशात आवाज घुमतो, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सोमशर्मा थरथरतो. त्याला कळतं, हे स्वतः श्री dattatreya होते. त्या दिवसापासून त्याचं आयुष्य बदलतं. अहंकार संपतो, सेवा सुरू होते आणि श्रद्धा जन्माला येते. दत्त सांगतात, मी देवळात नाही, जंगलात नाही, मी तुझ्या भावात आहे. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, दत्त आपोआप प्रकट होतील.